नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आपला टमाटा हा 45 दिवसाचा झाला असून तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणे सेटिंगसुद्धा आपल्या झाडाची झालेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात फुटवे पण खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. तर आपल्या टोमॅटो पिकामध्ये कुठल्याही प्रकारचा करपा हा आपल्याला दिसून येत नाही मित्रांनो. त्यासाठी आपण खूप स्प्रे महत्त्वाचे स्प्रे आपण पहिले आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये फवारले आहे. 45 दिवसाचा प्लॉट झालेला आहे मित्रांनो हा. खूप भारी सेटिंग आपल्या प्लॉटमध्ये दिसून येते, बघू शकता. मोठ्या प्रमाणात फुटवे पण आपल्याला दिसून येत आहे. यारा कॉम्प्लेक्सचे बड बिल्डरचे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदे दिसून आले सर मित्रांनो.